नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची हेडस्टडी ही कथा. मी राधेला फार काही बोललोच नाही. फक्त त्याला एवढंच सुचवलं की त्याच्या जुन्या सबंध शरीराच्या डमीजपैकी काही त्याने आपल्या कामाच्या ठिकाणी आणून ठेवाव्यात. पोलिसांच्या नजरेला केवळ मुंडकीच पडणे चांगले नव्हते. त्यांना काहीतरी संशय आला असता. त्या दिवसापासून राधे तंद्रीत असल्यासारखा वागू लागला. त्याचे बोलणे जवळजवळ बंदच झाले. कधी कधी मला मात्र किंवा गिरिजाला तो म्हणे, स्वप्नात माझ्याशी हसणारी स्त्री मला दिसायची, म्हणजे माझ्यावर प्रेम करणार माझी आई. आणि तो लहान मुलासारखा रडू लागायचा. आम्ही त्याचे सांत्वन करायचो, निष्फळ प्रयत्न करीत असायचो. गिरिजा म्हणायची, असं काय करता वेड्यासारखं, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या आई गेल्या, पण मी आहे ना, मी आहे ना. हे तिचे शब्द जणू त्याला चमकवून जागे करीत. त्याच्या चेहऱ्यावर नजर रोखून तो म्हणायचा, हो तू आहेस ना, तू आहेस. पण मनातून राधेला कसली तरी टोचणी लागल्यासारखं दिसत होतं. त्याचे व्यवहार पूर्ववत चालू होते, पण मधूनच त्याचे भान जाई. आपण काय बोलत आहोत हेच तो विसरून जाईल. मग धागा जुळवायला प्रयास पडत. चेहरा अपराधी होई. कसली तरी भीती वाटल्यासारखे शहारे अंगभर येत. एकदा तर तो मला स्पष्टच म्हणाला, डॉक्टर मला काहीतरी होतंय रे, कसली तरी भीती वाटते. पण तेवढेच, कसली वाटते हे विचारले तर सांगे ना. राधेच्या आजाराच्या चौथ्या अवस्थेची सुरुवात मला चांगली आठवते. एकदा तो अचानक माझ्या हॉस्पिटलवर आला. मी कामात होतो म्हणून त्याला वेटिंग रूममध्ये बसायला सांगितलं. तर तो चार वेळा माझ्या रूममध्ये डोकावून गेला. शेवटी त्याने बॉयकडे निरोप पाठवला, डॉक्टरांना सांगा की माझं अर्जंट काम आहे. मग मीच त्याला भेटायला बाहेर गेलो. तो लगेच जागेवरून उठून माझ्याजवळ आला. मला म्हणाला, मला फार भीती वाटते रे डॉक्टर, मी काय करू? मी म्हटलं, हे बघ राधे, उगाच भलत्या सलत्या भीतीला मनात थारा देऊ नकोस. हे बघ, आपलं डोकं असतं ना, डोकं डोकं शब्दाच्या उच्चाराबरोबर त्याच्या भिवया उंचवल्या. पण तिकडे लक्ष न देता मी म्हटलं, आपलं डोकं फार नाजूक असतं, त्यावर शक्य तितका कमी ताण द्यावा. तेव्हा हे घाबरणं सोडून दे, तेच तुझा घात करेल. नाहीतर तुला तसं काही एक झालेलं नाही, कुणी तुला कसलाही दोष देत नाही. आता झालं गेलं डोक्यातून काढून टाक बरं. मी इतकं लांब लचक लेक्चर दिलं, पण राधेला जसं काही ते ऐकूच येत नव्हतं. त्याचे मन जे काही असंबद्ध बोलत होतं त्याचाच अर्थ लावण्यात तो गुंग होता. एकदम त्याने आजूबाजूला पाहिलं, कोणी ऐकत नाही ना याची खात्री करून घेतली आणि मग तो हलक्या आवाजात अगदी कुजबुजल्यासारखा मला म्हणाला, हे बघ, विचारतो म्हणून रागवू नकोस, पण काल दुकानावर येताना तू एखादी कुऱ्हाड आणली होतीस का?
एरवीच्या परिस्थितीत कुणी हा प्रश्न केला असता तर मी त्याला खुळ्यात काढून मोकळा झालो असतो. पण राधेच्या घरी कुऱ्हाड असल्याच्या बातमीनेच माझ्या अंगातून भयाची शिरशिरी गेली. पुढे येणाऱ्या भीषण प्रसंगाची जाणीव मला तिथेच पहिल्यांदा झाली. पण ते राधेला जाणवू नये म्हणून मी सारे हसण्यावर गेले. हात त्याच्या, एवढं विचारायला तू इथं धावत आलास आणि म्हणे माझं अर्जंट काम. तुला कल्पना नाही डॉक्टर, तुला थट्टा वाटते, पण माझ्या लेखी ही फार महत्वाची गोष्ट आहे. मला माहिती आहे तू तू नसणारच आणली कुऱ्हाड. भीतीने जवळजवळ थरथरत राधे बोलत होता. पण दुसऱ्या कुणाकडे बोलायची देखील चोरी आहे. तुला निदान विचारू तरी शकतो, पण तू किंवा दुसऱ्या कोणीच ती कुऱ्हाड तुम्ही कोणी कशाला आणाल? पण माझं काय होतं, मी माझ्या लक्षातच राहत नाही रे. काही मधलं मधलं विसरून जातो आणि मग गोंधळ होतो. त्या दिवशी आई गेली त्या रात्री कधी परत आलोय मला नीटसं आठवतही नाहीये. मी राधेच्या तोंडावर हात ठेवला, आजूबाजूला पाहिलं, ऐकणारे कुणीच नव्हते. मी त्याला हलकेच पण ठामपणे सांगितलं, हे बघ, त्या रात्रीविषयी कुठंच बोलायचं नाही. तुला काहीही झालेलं नाही, फक्त टेन्शन आलंय जरासं. त्या संध्याकाळी मी गाडी घेऊन राधेकृष्णाच्या दुकानावर गेलो. तो कसली कुऱ्हाड म्हणतो ते बघायला. मी त्याच्यावर संशय घेतोय असं वाटू न देता ती त्याच्याकडून काढून घ्यायला हवी होती, शक्य तेवढ्या लवकर. त्यानेही फारशी खळखळ केली नाही. कुऱ्हाड दाखवायला तो उत्सुक होताच. पटकन उठला आणि कुऱ्हाड आणायला आत गेला. मी दुकानात इकडे तिकडे पाहत बसलो. राधे मोठा कलावंत होता यात शंकाच नाही. सगळी शिरे जिवंत वाटत होती. सगळी माझ्याकडे टवकारून पाहत होती, जशी काही मला विचारत होती, तू कोण आहेस? धडवाला शिर? तुझं धड काढून टाकलं पाहिजे एकदा, म्हणजे समजेल. मग तू आमच्यातलाच, तू आमच्यातलाच. नुसत्या कल्पनेने मला घाम फुटला आणि एकाएकी मी असा काही दचकलो. हातात कुऱ्हाड घेऊन राधे दारात उभा. राधे, मी म्हणालो, राधे. आणि एकदम एक चांगली कल्पना माझ्या डोक्यात आली. नुसती कुऱ्हाड नेऊन काय फायदा, त्यापेक्षा राधेलाच काही दिवस आपल्याजवळ ठेवलं तर. शक्य तेवढ्या हळुवारपणे मी त्याला ही कल्पना सांगितली. म्हणजे तुलाही वाटतं का मी पेशंट आहे? राधे खिन्नपणे हसून म्हणाले, पेशंट म्हणून नाही रे, नुसत्या विश्रांतीसाठी. कसला विचार म्हणून करायचा नाही, काम तर मुळीच करायचं नाही, नुसता आराम करायचा, गप्पा मारायच्या, रेडिओ ऐकायचा. कबूल? आश्चर्य म्हणजे राधे कबूल झाला, एखाद्या लहान असहाय आज्ञाधारक मुलासारखा. मला एकदम त्याची दया आली. मी त्याला ओढून जवळ घेतलं, अगदी गच्च छातीशी धरलं. आजवर मी त्याच्यावर केलेले सारं प्रेम एकदम उफाळून आलं. मी त्याच्या कानात सांगितलं, डरो मत राधे, अरे मी तुझ्या पाठीशी आहे ना, मग कुणी काही करणार नाही तुझं.
हे बोलता बोलता अचानक माझे लक्ष एका वस्तूकडे गेले. मला आठवलं की मी आलो तेव्हा राधे याच वस्तूशी खेळत बसला होता. ते त्यानेच बनवलेले गिरिजाचे चिनी मातीचे मस्तक होते. ठरल्याप्रमाणे राधे हॉस्पिटलमध्ये येऊन राहिला. अजून त्याला स्वप्न पडत आणि भीतीची लाट अंगावर आल्यासारखं होई, परंतु एकंदरीत तो बराच सावरल्यासारखा वाटला. वाटले की तो जर कायम माझ्याकडे राहिला तर पुन्हा कधीच त्याच्या हातून काही वेडवाकडं घडणार नाही. पण ते होणं नव्हतं. दहा पंधरा दिवसातच राधे घरी परत गेला. तो गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटेसच बातमी आली. गिरिजा बेपत्ता होती. रात्रभर तिची वाट पाहून तिचे वडील पहाटे शोधायला बाहेर पडले. प्रथम ते राधेकृष्णाकडेच गेले. त्याला यातलं काहीच माहीत नव्हतं. कळले तेव्हा तो नुसता खुळ्यासारखा रडायलाच लागला. मग ते माझ्याकडे आले. आम्ही दोघे मिळून पोलीस स्टेशनवर गेलो. पोलीस स्टेशनवर आम्ही पोहोचलो न पोहोचलो तो तिथे एक चमत्कारिक बातमी आम्हाला ऐकायला मिळाली. एक तरुणी मोटार अपघातात सापडली होती. गिरिजेच्या बापाचे पायच गळाले. कसाबसा धीर करून आम्ही अपघाताच्या ठिकाणी गेलो. पंचनामा चालला होता. मोटारचा ड्रायव्हर तिथेच होता. त्याच्या म्हणण्याप्रमाणे तो पूर्ण निर्दोष होता. रात्रीची वेळ असल्यामुळे गाडी पूर्ण वेगात होती. ती तरुणी रस्त्यातच उभी होती, पण तिच्या आविर्भावावरून ती पलीकडे जाणार असं वाटत होतं. ड्रायव्हरने हॉर्न वाजवला आणि तिच्या जाण्याच्या अंदाजाने गाडी पुढे नेली, पण अंदाज चुकला, कारण ती तरुणी जागची हललीच नाही. त्यामुळे तिला गाडीचा फार नाही पण थोडासा धक्का बसला. तेवढ्याशा धक्क्याने ती खाली कोसळून पडली. गाडी थांबवून ड्रायव्हर तिच्याजवळ गेला आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्या मुलीचे शिर आणि धड वेगवेगळे झाले होते. कशावरून तो खरं बोलतो? मी पोलीस ऑफिसरला विचारलं. प्रेत ओळखण्यासाठी आम्ही त्याच्याबरोबर जात होतो. ते कळलेच आता आम्हाला. त्याने आम्हाला पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला देह दाखवला. स्वतःच्या हाताने चादर दूर करीत तो म्हणाला, पहा ओळखता येतं का? चादर दूर करताच जे दिसले त्याने आमच्या अंगावर शहारे आले. कुऱ्हाडीने शिरापासून वेगळे केलेले ते धड गिरिजेचेच होते. शिरही गिरिजेचंच होतं, पण ते चिनी मातीचं होतं. राधेला पाठीशी घालायला मला सवडच मिळाली नाही. गिरिजेच्या वडिलांनीच ते शिर तयार करणाऱ्या कारागिराचं नाव पोलिसांना सांगून टाकलं. लगोलग त्यांनी राधेच्या दुकानावर धाड घातली. सगळ्या फळ्यांवरची मुंडकी खाली अस्ताव्यस्त पडली होती. टकले लोक, हसणारे राक्षस, प्रेताची कवटी, भिवया नसलेला माणूस, डोळ फिरवणारे बाळ, दात पडलेला म्हातारा, सुळे लावलेला शेटजी, गुळगुळीत डोक्याची सुंदरी, जबडा हलवून दाखवणारा विदूषक, सगळ्यांची मुंडकी नुकत्याच होऊन गेलेल्या एखाद्या संहारात तुटून पडावीत ना तशी उलटसुलट वेडीवाकडी पडली होती. आणि त्या संहाराच्या मध्ये बसला होता तो त्या साऱ्यांचा कर्ता, त्या मुंडक्यांचा सृष्टीचा ब्रह्मदेव.
या क्षणी त्याला कसलेच भान नव्हते. तो आपल्याच नादात काहीतरी करीत बसला होता. मी त्याला हाक मारली, राधे. तो वळला आणि मग माझ्या ध्यानात आले की तो काय करीत होता. तो एक मुंडके स्टुलावर ठेवून त्याच्या केसांची वणी घाल वेणी घालीत होता. मी पोलीस ऑफिसरला थांबण्याची खूण केली. तो जागच्या जागीच उभा राहिला न बोलता. राधेने त्या वेणीवर सायलीच्या फुलांचा गजरा माळला. मी पुन्हा हाक मारली, राधे, आज कसलं चित्र करतोयस? त्याबरोबर राधेने स्टूल वळवले. गिरिजा, माझी गिरिजा. स्टूलवरच्या मुंडक्याकडे बोट दाखवून तो म्हणाला. शेजारचा ब्रश उचलून त्याने लाल रंगात बुडवला आणि तिच्या पांढुरक्या कपाळावर कुंकू काढीत तो पुन्हा तेच म्हणाला, गिरिजा, माझी गिरिजा. पोलीस ऑफिसर पुढे झाला आणि त्याने ते मुंडके उचलले. अजूनही त्यातून रक्त ठिपकत होते. पोलिसांनी तो ताब्यात घेताच राधे रडू लागला. मोठ्याने मुक्तपणे आक्रोश करू लागला. हळूहळू त्या आक्रोशाचं रूपांतर भीतीच्या आरोळ्यात झालं. त्यातला शब्दही कळत नव्हता. एखादे विलक्षण भय पाठीमागे लागलेले मुके जनावर कन्हेल हंबरेल तशा त्या किंकाळ्या होत्या. मग काही लपवण्यात अर्थच राहिला नव्हता. मला सारं काही पोलिसांना सांगून टाकावं लागलं. मी राधेकृष्णाच्या डोक्यात बिघाड झाल्याचं सर्टिफिकेट दिलं. त्यामुळे निदान त्याची शिक्षा चुकली. लवकरच तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला. या घटनेचे मला विलक्षण दुःख झालं. किती ते दुसऱ्याच्या लक्षातही येणार नाही, कारण माझे राधेकृष्णावर किती आणि कसे प्रेम होते ते ज जग समजू शकणार नाही. लोकांना कळते ते आई आणि मुलगा यांच्यातले, नवरा बायकोमधले, भाऊ बहिणीचं प्रेम, पण दोन मित्रांमधलं प्रेम, दोन पुरुषांमधलं प्रेम त्यांना समजू शकत नाही. एनिवे, राधेवर मी जीवापाड प्रेम केले, पण राधे एकटा कधी माझ्या वाट्याला फारसा आला नाही. प्रथम आई, मग गिरिजा. तेव्हा त्या दोघींचे जे झाले ते करण्या वाचून दुसरा काय उपाय होता? आणि मुंडकी मुंडकी तयार करताना राधेला पाहिलं की माझ्या रक्ताला का जशी काही उकळीच फुटे. मला त्याचा हेवासुद्धा वाटायचा. मुंडकी हातात खेळवता येतात म्हणे, पण ती संधी दैवाने मलाही दिली. ही विकृती आहे. मला तरी कधीच तसे वाटले नाही. तसे वाटत राहिले तर त्याचा परिणाम राधेवर झाला तसा होतो. तो हॉस्पिटलमधला पेशंट आहे, मी डॉक्टर आहे. मग माझ्यात विकृती कशी असेल? दुकानाची डुप्लिकेट चावी माझ्याकडे विश्वासाने देऊन ठेवलेली आहे. एवढे देखील लक्षात न राहणारा भोळा राधे आणि सारे काही शिताफीने उरकून टाकणारा मी, आमची तुलना तरी कशी होते? पण राधे वेडा असला तरी माझे त्याच्यावर प्रेम आहे. आज तो माझ्या हॉस्पिटलमध्ये आहे, माझ्या एकट्याचा आहे. गेल्या चार दोन दिवसात एक गोष्ट मात्र मला जाणवू लागली आहे. नर्स परेराची राधेविषयीची आपुलकी वाढू लागली आहे. प्राणघातक वेड्याचा बळी जाण्याची आता तिची पाळी आहे.
ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या माऊली कथाकथन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.